नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. परभणी जिल्ह्यातील पूर्णा गावातील बंधाऱ्यावर बिबट्या दिसून आला असून पूर्णा आणि परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पूर्णा परिसरात पूर्णा नदी वाहत असून पाणी मुबलक प्रमाणात असल्यामुळे पूर्ण शेती ही बागायत असल्यामुळे परिसरात ऊस, केळी, हळद, कापूस अशी पिके शेतकरी घेत असून परिसरात बऱ्याच प्रकारचे वन्यजीव आढळून येत असतात. पण आता पहिल्याच वेळेस परिसरात बिबट्या दिसून आल्यामुळे शेतकरी वर्गात आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. परभणी वनविभागाने पूर्णा परिसरातील शेतात जाणाऱ्या शेतकरी आणि शेतमजूर यांना सावध राहण्याचं आवाहन केलं आहे. AADESH NEWS NETWORK Parbhani, प्रतिनिधी गोपाळ भालेराव. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.